हे माझ्या कॉलनीमधलं ग्राउंड आहे, खुलं मैदान आहे. आज मुद्दामच ही जागा मी निवडलेली आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. 19व्या शतकाच्या सुरुवातीला आणि त्याच्या सुरू होण्याच्या आधी एक वैचारिक क्रांती, औद्योगिक क्रांती, वैज्ञानिक क्रांती, ज्ञानाची क्रांती असं एक वातावरण निर्माण झालं होतं त्या काळामध्ये. आणि साहित्यामध्ये असो, विज्ञानामध्ये असो, तंत्रज्ञानामध्ये असो, अशी प्रगती आपण करत होतो आणि करायला सुरुवात झाली होती आपली. आता जे 21सावं शतक सुरू झालेलं आहे त्याचे 25 वर्ष निघून गेलेले आहेत. परंतु या 25 वर्षामध्ये साहित्य क्षेत्र असो, तंत्रज्ञानाचं क्षेत्र असो, विज्ञानाचं क्षेत्र असो, ज्ञानाचं क्षेत्र असो, असा काही नवीन शोध किंवा काही अशी नवनिर्मिती झालेली आहे किंवा होते आहे असं काही दिसत नाही आहे. उलट जे जुन्या गोष्टी आहेत त्याच पुसल्या चाललेल्या आहेत. आता आपण म्हणतो इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि इंटरनेटमध्ये फार मोठी क्रांती झालेली आहे आणि जग बदललेलं आहे. परंतु इंटरनेटचा शोध हा 21व्या शतकाच्या आधीच लागला होता, म्हणजे जे सुरू होण्याच्या आधीच लागला होता. त्याचं फक्त एक्सटेन्शन म्हणजेच असं म्हणता येईल की पुढे थोडंसं त्याच्यामध्ये प्रगती झालेली आहे. जे इंटरनेट अगदीच म्हणजे मोजक्या लोकांच्या हातामध्ये होतं ते आता सर्वत्र पसरलेलं आहे आणि प्रत्येकाकडेच इंटरनेट आलेलं आहे. एवढा फरक मात्र झालेला आहे. परंतु 19व्या शतकामध्ये माझे आजचे विचार निगेटिव्ह असे वाटू शकतात, परंतु जे जाणवलं ते मी बोललो. कारण असं मला जाणवतं आहे की सगळ्याच गोष्टींचा याच्यामध्ये बदल झालेला आहे, विचार करण्याच्या पद्धतीमध्ये बदल झालेला आहे. आणि जेवढी आपण प्रगती साधलेली आहे, आपल्याकडे आता सगळे साधनं उपलब्ध आहेत, आपल्याकडे सर्व काही उपलब्ध आहे. आरोग्यसेवा असो, शिक्षणातील सेवा असो, इंटरनेट आहे, इंटरनेटसारखं प्रभावी माध्यम आहे. परंतु त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी विचारांमध्ये जे आहे तो आपल्याला आपला बदल केला पाहिजे आणि तो बदल केला तर आपण या प्रगतीचा पॉझिटिव्हरित्या आपण उपयोग करू शकतो. नाहीतर ही जी प्रगती आपण साधलेली आहे ती निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाईल आणि ती आपल्याच डोक्यावर बसून आपल्यालाच त्रासदायक ठरवून आपलाच सत्यानाश करेल, हे मात्र नक्की. व्हिडिओमधले माझे विचार आज निगेटिव्ह वाटत असतील तरीही हे मनातले विचार आहेत. बघू पुढे काय काय होतं ते. मी माझे विचार मांडत जाईल. व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.